Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. केंद्र शासनासह राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या अनुदानाबद्दल तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवंय तर मग आता चिंता करू नका. आतापर्यंत तब्बल बाराशेहून अधिक गरजूंना लाभ मिळवून देणारे तासगाव येथील नवनिर्माण कन्सल्टन्सीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आकाश कांबळे यांची त्वरित भेट घ्या आणि शासकीय योजनांसह अनुदानाचा लाभ घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करा. पत्ता कॅनरा बँकेच्या वर, कांचन पेट्रोल पंपा शेजारी, विटा रोड, तासगाव. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगाव सांगली रस्त्यावरील अपघात प्रकरणी पोलीस तपासात महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. डंपर आणि दुचाकीच्या अपघातात आणखी एका चारचाकीचा समावेश असल्याचे समोर आलंय. हॉटेल सईद रुजा समोर हा तिहेरी अपघात झाल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या तिहेरी अपघातानंतर मृत दुचाकीस्वारावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तासगाव शहरापासून सांगली रस्त्यावर काही अंतरावर असणाऱ्या हॉटेल सईद रुजासमोर डंपर आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला होता. या अपघाताचा पंचनामा केल्यानंतर पोलिसांना आणखीन एक टाटा टियागो एम एच बेचाळीस ए जी नव्याण्णव अडुसष्ट ही चारचाकी असल्याचे समोर आले आहे. या तिहेरी अपघाताची माहिती घेऊन पोलिसांनी या अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी मृत बालेखान गुलाब तांबोळी यांच्यावर तासगाव पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की काल मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी खरसुंडी येथील बालेखान गुलाब तांबोळी वय सत्तर वर्षे हे पत्नी परवीन यांच्यासोबत दुचाकीवरून एम एच दहा सीई शून्य आठ एकाहत्तर सांगली येथे मुलीकडे निघाले होते. यावेळी तासगावहून सांगलीकडे जात असताना सकाळी साडे अकराच्या सुमारास तासगाव सांगली रस्त्यावर असणाऱ्या सईद रुजा हॉटेलसमोर आल्यानंतर तांबोळी यांच्या दुचाकीच्या समोरून सांगलीकडे निघालेल्या टाटा टियागो एम एच बेचाळीस ए जी नव्याण्णव अडुसष्ट या कारने अचानक गती कमी केल्याने बालेखान तांबोळी यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि ते थेट समोरून येणाऱ्या डंपरच्या एम एच दहा डी टी एकावन्न तेहतीस पाठीमागील चाकाखाली पडले आणि बालेखान तांबोळी यांचा जागीच मृत्यू झाला. तर पाठीमागे बसलेल्या त्यांच्या पत्नी परवीन या रस्त्यावर पडून जखमी झाल्या. परंतु या अपघाताच्या पंचनाम्यानंतर पोलिसांनी या अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी मृत बालेखान गुलाब तांबोळी यांच्यावर तासगाव पोलिसात गुन्हा दाखल केला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक..